अखेर मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी सोडून मराठा आरक्षणासाठी mumbai कडे कूच केले आहे. राजकारण्यांचे नाक आणि तोंड दाबले आहे. मित्र हो, मराठा आरक्षण हे किती वर्षापासून भरकटत चाललेले आहे याचा काही थांगपत्ताच नाही. गेली अनेक शतके राम मंदिराचा प्रश्न पडून होता, ते पूर्ण होत आहे. त्याच धर्तीवर मराठा आरक्षणही लटकलेले आहे. मित्र हो, राजकारण्यांच्या हातात ही गोष्ट नाही. आता सुप्रीम कोर्टालाच यावर तोडगा काढावा लागेल. पण सुप्रीम कोर्टाला मराठी माणसांची इज्जत कशी असते ती पाहायची आहे. उघडे नागडे मराठी कसे असतात ते पाहायची इच्छा झालेली दिसते. अरे, आर्थिक मागासवर्गीय यांची तुम्ही काय चौकशी करणार आहे? कोर्ट केव्हा मैदानावर चौकशी करायला येते का? ते सांगीव काम करतात. सांगितले तेवढे ते पाठपुरावे करतात आणि त्यावर निर्णय देतात. मनोज जरांगे पाटलांना हे मान्य नाही. त्यांनी मराठा आरक्षणासाठी दंड थोपटले आणि mumbai चा रस्ता पकडला. mumbai च्या सीमेवर तीन कोटी मराठ्यांना घेऊन जेव्हा जरा जरांगे पाटील उभे ठाकतील तेव्हा इतरांना पायावर लोटांगण घालावे लागेल. ही लहान काम नाही. जरांगे पाटील जेवढे छोटे दिसतात तेवढेच ते मोठे आहेत. त्यांनी आपल्या अनेक भाषणांमधून सांगितलेले आहे की मला फक्त आरक्षण हवे, मराठी माणसांच्या लेकरा बाळांसाठी आरक्षण हवे. मला तुमची खुर्ची नको, मला तुमचा पैसा नको, मला तुमची शेती नको, बाडी नको, जमीन नको, जुमला नको, इमारत नको, बंगला नको, राजगादी पण नको, पण माझ्या मराठी बांधवांच्या लेकरा बाळांसाठी आरक्षण हवे, तेवढे मात्र तुम्ही द्या. पण ते देण्याची दानत आज कोणाकडेच नाही. सुप्रीम कोर्टालाच यावर तोडगा काढावा लागेल. पन्नास टक्के काय म्हटलंय, ऐंशी टक्के मराठी तुम्ही त्यांना पन्नास टक्क्यामध्ये बात करताय, हे जमण्यासारखं नाही. तुम्हाला आता निर्णय घ्यावाच लागेल, नाहीतर mumbai ची कोंडी झाल्यानंतर दिल्लीतील शेतकरी आंदोलनाची परिस्थिती उद्भवल. mumbai तील मराठी माणसांना, नोकरदार वर्गांना दूध मिळणार नाही, भाजीपाला मिळणार नाही, अन्नधान्य मिळणार नाही, उपासमार होण्याची पाळी येईल. तेव्हा तुमचे डोळे उघडतील काय? मंत्री संत्री काही गप्पा मारतात, जरांगे पाटील कुठले काय, त्यांचा सातबारा काय? अरे मराठी माणसांचा सातबारा तुम्हाला हवा आहे का? मराठी माणूस पेटला तर काय काय करतो, आटकेपार झेंडे फडकवतो ते मराठी माणूसच. इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं मराठी माणसांनी, मोगलांना धोबी पछाड दिली ती मराठी माणसांनी, निजाम, हैदर अली, टिपू सुलतान यांना सीमाच्या आतमध्ये येऊन दिलं नाही ते मराठी माणसांनीच. पोर्तुगीज, डच, यांना सुद्धा समुद्राच्या समुद्रामध्येच रोखून धरण्याचं काम मराठी माणसांनीच केलंय. तेव्हा मराठी माणसांची मनगटांची ताकद तुम्ही आजमावून पाहू नका, तुम्हाला ते भारी पडल. मंत्री संत्री शपथ घेऊन भगवद्गीतेवर हात ठेवून शपथ घेतात आणि गप्पा झोडतात. जरांगे पाटील कोण आणि कुठला आणि काय, त्यांचा सातबारा तुम्हाला हवा असेल तर mumbai च्या सीमेवर याच, मग समजून तुम्हाला कुणामध्ये किती दम आहे ते. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगाच आणि आमच्या मराठी ॲक्शनच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.